मुंबईतील दादर येथील इंदू मिलच्या जागेवर उभारण्यात येत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीच करणार, अशी घोषणा माननीय आमदार विजयभाई गिरकर यांनी आज इंदू मिल येथे स्मारकाच्या बांधकामाची पाहणी करून झाल्यानंतर केली. भाई गिरकर यांनी प्रकल्पातील MMRDAचे मुख्य अभियंता प्रकाश भांगरे, कंत्राटदार शापूरजी पालनजी यांचे मुख्य अभियंता उमेश साळुखे तसेच वास्तुविशारद शशी प्रभू यांचे कन्सल्टंट विनय बेडेकर यांच्या समवेत संपूर्ण स्मारकाच्या कामाची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर भाई गिरकर यांनी झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आणि उर्वरित स्मारकाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून स्मारकाचे भूमिपूजन केले जाते. पाहणी केल्यानंतर भाई गिरकर यांनी झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आणि उर्वरित स्मारकाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून स्मारकाचे भूमिपूजन केलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्मारकाचे उद्घाटन होईल असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी समता परिषदेचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे, रश्मिकांत यादव, राधेश्याम गुप्ता उपस्थित होते.
इंदू मिलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक जे होणार आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी विजयभाई गिरकर काही कार्यकर्त्यांसमवेत इंदू मिलच्या त्या स्मारकाच्या ठिकाणी भेट दिली. सर्व जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांकडून मी या स्मारकासंबंधी माहिती घेतली आणि त्या माहितीनंतर असं लक्षात आलं की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 2015 रोजी ह्या स्मारकाचं भूमिपूजन केलं होतं. त्याच भूमिपूजनाच्या जागी आम्ही उभे होतो आणि त्यांनी सांगितलं की भूमिपूजन झाल्यावर थोडा कालावधी गेला आहे असं जनतेमध्ये गैरसमज पसरला आहे, परंतु आत्ता त्या ठिकाणी कामकाज जोरात चालू आहे. मध्ये 15ला उद्घाटन केलं, भूमिपूजन केल्यानंतर त्या ठिकाणी जे काम होतं हे टेंडर प्रक्रियामध्ये 2018ला सगळ्या पूर्ण झाल्या आणि 18ला शापूरजी पालनजी यांना आपण बांधकामाचं टेंडर दिलं. त्यानंतर मध्ये कोरोना आला, यामुळे थोडं जे काम आहे ते संथगतीने चाललं, पण आता मात्र ते काम जोमात सुरू आहे. आणि हे काम जे अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली की सर्व काम जे बांधकामचं आहे, सिव्हिल वर्क आहे, ते जवळजवळ 80% पूर्ण झालेलं आहे. आणि पुतळा हा जो आपण 350 फूट आणि खाली बेस 100 फूट म्हणजे 450 फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. पूर्वी हा पुतळा केवळ 250 फूट होणार होता, परंतु आपल्या आंबेडकरी जनतेच्या चळवळीतील मान्यवर कार्यकर्त्याने अशी आग्रहाची मागणी केली की हा पुतळा 450 फूट झाला पाहिजे. त्याप्रमाणे आता हा पूर्ण पुतळा बनवण्यासाठी जागतिक कीर्तीचे पुतळा बनवणारे राम सुतार दिल्ली येथे तो पुतळा बनवत आहेत आणि अगोदरचा पुतळा जो कमी होता, 250 फुटाचा होता, त्याची सगळी प्रक्रिया झाली होती, परंतु 350 फुटाची मागणी असल्यामुळे पुन्हा या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. कामाचं आता 25% 30%च्या वर जे POPचं करावंचं असतं ते लवकरात लवकर पूर्ण केलेलं आहे व उर्वरित काम हे लवकरात लवकर करतील अशी मी अपेक्षा करतो. 190 किलोमीटरचे जरी वारे आले तरी हा पुतळा समुद्र किनारी असल्यामुळे त्याला पुतळ्याची क्षती होणार नाही किंवा पुतळ्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आणि म्हणून हे जे काम आहे, माननीय नरेंद्र मोदीजींनी भूमिपूजन केलं होतं आणि हेच काम जे उद्घाटनाचं आहे ते पुतळ्यासकट समाज जे आपलं स्मारक आहे त्याचं काम नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते उद्घाटन होईल अशी मी जनतेला ग्वाही देतो. मी या ठिकाणी जे अधिकाऱ्यांनी माहिती दिली त्यांच्यानुसार महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून आणि तसंच केंद्रातील मंत्र्यांशी संपर्क साधून या ठिकाणी काही अडचणी असतील किंवा त्यांच्या कानावर घालून त्यांनी जे सांगितले ते पूर्ण करतील असे मी सगळ्यांचे या ठिकाणी जे अधिकारी आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचे मी आभार मानतो की त्यांनी हा पुतळा लवकरात लवकर करतील.
MAHANEWS 7 करिता अब्दुल कलाम समानी, मुंबई.
खुद को रखें चुस्त दुरुस्त, fit and fine Aaron fitness studio के साथ। नागपुर शहर का एकमात्र फिटनेस स्टूडियो जहां पर highly experience male and female gym trainers द्वारा बेस्ट जिम ट्रेनिंग दी जाती है। एरॉन फिटनेस स्टूडियो में अत्याधुनिक 46 अलग अलग प्रकार के जिम इक्विपमेंट्स उपलब्ध। आप भी इस फिटनेस स्टूडियो में आकर अपनी बॉडी को शेप और कर्व में लाइए। एरॉन फिटनेस स्टूडियो सुबह 6:30 बजे से रात 11 बजे तक ओपन रहता है। हमारा एड्रेस है plot number 231 Pisad layout, near Maharashtra school, Jaripatka, Nagpur. हमें संपर्क करें 7219889175 पर।
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।